Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. गुरुवार दिनांक बावीस जानेवारी रोजी वडमुखवाडी येथील शिवनगरी मित्रमंडळाच्या वतीने भव्य दिव्य गणेश जयंती सोहळा साजरा करण्यात येणार आहे. वडमुखवाडी येथील नवसाचा गणपती अशी पौराणिक ओळख असलेल्या या गणेश मंदिरात शिवनगरी मित्रमंडळाच्या वतीने प्रतिवर्षी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने गणेश जयंती सोहळा साजरा करण्यात येतो. यंदाही गुरुवारी सकाळी सात वाजल्यापासून पूजा, आरती, होम हवन, श्रींचा अभिषेक, नवमृह पूजन असे विविध धार्मिक विधी घेण्यात येणार आहेत. दिवसभर नवसाचा गणपती महिला भजनी मंडळ आणि पद्मावती महिला भजनी मंडळ यांच्या वतीने सुश्राव्य भजन गायनाचे कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. दुपारी एक वाजल्यापासून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी बहुसंख्य गणेश भक्तांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन उद्योजक तथा शिवनगरी मित्रमंडळाचे अध्यक्ष विवेक तापकीर यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.